खूप दिवसानंतर तुमची माझी भेट होत आहे. जर थोडंसं घराच्या कामात व्यस्त असल्यामुळं व्हिडिओज खूप येत नव्हते. Swift आहे 2010ची. ट्रेनिंग स्कूलला गाडी शिकले, गाडी विकत घेतली आयुष्यात पहिल्यांदा. मुलगा वडील गाडी घेऊन निघाले, आरवलीच्या चढाला गाडीचा अपघात झाला आणि इन्शुरन्स 2010 असल्यामुळं थर्ड पार्टी असेल, कॉम्प्रिहेन्सिव्ह होत नाही आता आजकाल. मग त्यांनी मला फोन केला आणि मला म्हटले गाडी अशी अशी अपघातग्रस्त झाली आहे. मी गाडीजवळ गेलो, गाडीचा अपघाताचं नुकसान अंदाजे 50-60 हजार रुपयाच्या आसपास आहे. मग मी म्हटलं काय करू, गाडी कुठं सोडायची आहे? तर त्यांनी मला म्हटले माझी गाडी आहे अशी विकायची आहे स्क्रॅपमध्ये. मी त्यांना सांगितलं जरा गडबड करू नका, थोडं धीरानं घ्या आणि असं जर तुम्ही गाडी विकला तर पैसे येणार नाहीत. मग तरी त्यांनी म्हटले नाही मला गाडी विकायचीच आहे. मग मी गाडी घेऊन आलो. मला म्हटले किती पैसे येतील? मी म्हटलं स्क्रॅप करायची असेल गाडी 2010ची Swift पेट्रोल आहे ओरिजिनल, 34,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. मग त्यांना मी म्हटलं दादा मी 40,000 रुपये तुम्हाला देऊ शकतो. आत्ता स्क्रॅपचा रेट 30,000 रुपये चालू आहे. स्क्रॅपचा रेट आता डाऊन आहे मार्केटला, तरीही मी म्हटलं तुम्हाला मी 40,000 रुपये देऊ शकतो. त्यांना 30,000 गुगल पे केले. क्रेनचं भाडं वजा केलं त्यांनी त्यातून. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि गाडीची RC मला पाठवून दिली. मग मला मेसेज केला की मला गाडीची चेसी नंबर लागणार. मी म्हटलं 100% मिळणार तुम्हाला. मग 4 दिवसानंतर माझा फोन 2 दिवस बंद होता. आज सकाळी मला फोन आला, नाही आमची गाडी ती रिपेअर करायची आहे आणि तुमचे पैसे मी तुम्हाला परत पाठवतो. मग मी काय केलं पाहिजे होतं तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आता हे रहस्य उलगडतो मी. मी त्यांना म्हटलं ठीक आहे दादा, तेवढ्यासाठी सांगितलेलं की गडबडीत निर्णय घेऊ नका. आपली गाडी विकायची असेल, नाही विकायची असेल, रिपेअर करायची असेल नसेल, हा भाग नंतरचा. महत्त्वाची गोष्ट तुमच्या सर्वांसाठी ही आहे की ज्यावेळी असे काही प्रसंग घडतात त्यावेळी गडबडून न जाता थंड डोक्यानं विचार करायचा आणि मग निर्णय घ्यायचा. सर्वात अगोदर आपण आपल्या घरी पोहोचायचं, गाडी कुठेतरी व्यवस्थित कस्टडीत द्यायची किंवा वर्कशॉपला सोडायची, 2 दिवस घ्यायचे, मग विचार करून निर्णय घ्यायचा असतो. आता ही समजा गाडी घेतलेली मी जर कोणाला पुढे विकली असती, आता मी विकलीच होती, समोरचा व्यक्तीही निघाला होता, अर्ध्यापर्यंत आला होता, मी त्यांना थांबवलं. त्यांचं माझं रिलेशन चांगलं आहे त्यामुळे थांबले, नाहीतर कधीकधी फुकटचे पैसे जातात. आता गाडी रिपेअरचं त्यांना एस्टिमेट पाठवतोय, गाडी रिपेअरही होईल. फक्त हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की आपण गडबडीत निर्णय घेऊ नका. ठीक आहे, मी आहे, पैसे वाचले. दुसरा स्क्रॅपवाला कुठला तरी असता तर नक्कीच 15-20 हजार रुपये एक्स्ट्रा घेतला असता किंवा गाडी आत्तापर्यंत कटही झाली असती. मग काय फायदा जेव्हा पक्षी सगळे दाणे खाऊन उडून जातात आणि जाळं तिथंच राहतं. चला भेटूया गाडी झाल्यानंतरही किती खर्च आला, कशी गाडी झाली, कशी तयार झाली याच्याबद्दल चर्चा करू. फेसबुकला असाल तर नक्की फॉलो करा, लाईक करा आणि यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओज मी आपल्यासोबत शेअर करत असतो जे दैनंदिन जीवनातील घडामोडी दाखवतात, रस्त्याची माहिती मिळते, गाडीचीही माहिती थोडीफार मिळते.